नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि sindhudurg जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकांकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. अर्थातच भारतीय जनता पार्टी महायुती याचं या तिन्ही मतदारसंघामध्ये नेमकं काम कशा ताकदीनं सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आणि अर्थातच आपल्या सोबतीनं आहेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत. सावंत साहेब, खरं तर मी स्वागत करतो. आपल्या एकूणच या कार्यकाळात लोकसभा निवडणूक देखील झाली आणि ratnagiri sindhudurg या लोकसभा मतदारसंघावरती आपण महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला, हा बालेकिल्ला ठरला. आता विधानसभा निवडणुकांकडे आपण जिल्हाध्यक्ष म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून, एक मतदार म्हणून नेमकं कसं पाहत आहे?
सगळ्यात आधी kokanshahi चॅनलला धन्यवाद देतो की अशा एका विस्तृत विषयावर मुलाखत घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेला आहात. आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आणि जसं आपण म्हणालात तसं लोकसभा निवडणुकीमध्ये खरं तर पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीला हा मतदारसंघ मिळाला आणि तो आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने विजयी करून दाखवलं. नारायणराव राणे साहेबांच्या रूपाने आपल्याला भारतीय जनता पार्टीचा पहिला खासदार यामध्ये मिळाला आणि त्या विजयामध्ये या तीन मतदारसंघाचा वाटा खूप मोठा होता. आम्ही जवळपास 99,600 म्हणजे 1 लाख इतकं मताधिक्य sindhudurg जिल्ह्याने दिलं आणि त्यामुळे हा विजय सुकर झाला. आत्ता आपण विधानसभेच्या विषयाकडे येताना तिन्ही जागा भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जात आहेत. कणकवलीला आमचे 2 टर्मचे आमदार आणि ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रभर एक हिंदुत्व या विषयावर ज्यांचं मोठं काम आहे, एक वलय आहे, असा आमचा एक युवा नेता कमळ या निशाणीवर उभे आहेत. दुसरीकडे धनुष्यबाण या निशाणीवर सेनेचे म्हणजेच महायुतीचे उमेदवार निलेश राणे साहेब उभे आहेत आणि पलीकडे ज्यांनी 3 टर्म आमदार होते आणि खूप चांगलं काम आहे, महाराष्ट्रामधलं एक चांगलं नाव आहे, असे दीपक केसरकर सेनेच्या धनुष्यबाण या निशाणीवर उभे आहेत. आणि मला असा विश्वास आहे की हे तिन्ही उमेदवार महायुतीचे अत्यंत चांगल्या मताधिक्याने लोकसभेच्या विजयाला साजेल असा विजय या तिन्ही मतदारसंघामध्ये आम्हाला मिळेल.
खरं तर सावंत साहेब, अगदी देवेंद्र फडणवीस असतील, रवींद्र चव्हाण असतील, विनोद तावडे असतील, स्वतः नारायण राणे असतील, या सर्वांनी या कोकणावरती प्रचंड प्रेम केलंय. आणि आताची विधानसभा निवडणूक एकूणच विकासात्मक बांधणीकडे या सर्व नेत्यांचं प्रेम पाहून कशा पद्धतीनं या पुढील काळात महायुतीचं, भारतीय जनता पार्टीचं काम होत असतानाचं चित्र पाहायला भेटेल, काय सांगाल?
खरं तर निवडणुकीतला विजय हा दोन गोष्टींवर अवलंबून असतो. एकतर संघटनात्मक काम हा एक पार्ट असतो की ज्याच्या जीवावर आपण विजयाच्या अपेक्षा करू शकतो, आणि दुसरा पार्ट की त्या त्या महायुतीच्या माध्यमातून त्यांच्या सरकारच्या कालावधीमध्ये जे काही काम झालं, विकासात्मक काम झालं, जिल्ह्याचा जो काही विकास झाला, जिल्ह्याच्या विकासाला जी काही गती मिळाली, या सगळ्यावर खरं तर या निवडणुकीचा थोडा विजय असतो तो अवलंबून असतो. आणि माझ्या सुदैवाने आपल्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटनात्मक काम एकदम म्हणजे ज्याला ओके म्हणावं अशा पद्धतीचं आहे. एकूण 921 बूथ आहेत आणि या सगळ्या 921 बूथवर आमची रचना पूर्ण आहे. म्हणजे आमची भारतीय जनता पार्टी या संघटनेची रचना अशी आहे की 1+30 इतक्या मोठ्या संख्येने निश्चित केलेला कार्यकर्ता प्रत्येक बूथवर आहे. त्यामुळे संघटना हा विषय जो आहे, संघटनात्मक रचना, तो परिपूर्ण आहे. त्यामुळे आम्हाला विजयाची खात्री आहे. हा झाला एक भाग. आणि गेल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये किंवा त्याच्या आधीचा काळ असेल 14 ते 19 या युतीच्या सरकारचं युती सरकार होतं त्यावेळी, आणि नंतर 22 ते 24 या 2.5 वर्षाचा कालावधी आहे. या दोन्ही सरकारच्या कालावधीमध्ये sindhudurg जिल्ह्याला महायुतीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारचा निधी मिळाला. इथले बरेच जे प्रकल्प प्रलंबित होते, जी काही कामं होती किंवा विकासाचा एकंदरीत बॅकलॉग जो होता तो सगळं भरून काढण्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि नारायण राणे असतील आणि आमचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर, म्हणजे तो आकडा साधारणतः 5.5 5.75 हजार कोटींवर जातो, इतकी सगळी कामं आपण या जिल्ह्यामध्ये मोठ्या विकासाची कामं केली. आणि त्यामुळे गावागावापर्यंत भारतीय जनता पार्टीचा किंवा युती सरकारचा विकास हा पोचलेला आहे. हा झाला एक भाग. या सगळ्या जो काय आपण पायाभूत सुविधा म्हणतो त्या विकासाबरोबर दुसरं एक चांगली गोष्ट इथे झालेली की या सरकारच्या कालावधीमध्ये किंवा मोदींच्या 2 टर्मच्या कालावधीमध्ये अनेक योजना यशस्वीपणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवल्या गेल्या. म्हणजे मोदींच्या काळामध्ये जी योजना जाहीर केली जाते ती अंमलात आणताना प्रत्यक्ष कार्यकर्त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये जास्त पद्धतीने घेतला जातो आणि म्हणून ती योजना 100% यशस्वी होते. मग अशा अनेक योजनांचा उल्लेख केला तर जिल्ह्यामध्ये उज्ज्वला गॅसचे 67,000 साधारणतः उज्ज्वला गॅसचे लाभार्थी आहेत. पंतप्रधान आवास योजनेमध्ये 16 पासून 5,000 पेक्षा जास्त संकुल हे झालेले आहेत, घरकुलं झालेली आहेत. त्याचप्रमाणे आपण आता 6,37,000 लोकांना जवळपास मोफत रेशन देतोय गरीब कल्याण या विषयाखाली. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक जी मोठी महत्वाकांक्षी किंवा या निवडणुकीमध्ये महायुतीचा विजय निश्चित करणारी जी एक योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि मला सांगायला आनंद वाटतो की या जिल्ह्यामध्ये 2,01,841 इतके लाभार्थी आहेत.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर लाभार्थी लाभ घेत आहेत. म्हणजे साधारणतः साधं कॅल्क्युलेशन आहे, महिन्याला 1,500 प्रमाणे जर आपण हिशोब घातला तर 1.5 गुणिले 2 लाख असं जर आपण केलं तर महिन्याला 1,500 गुणिले 2 लाख केलं तर महिन्याला 30 कोटी रुपये इतके जिल्ह्यामध्ये येतात. आणि अशा पद्धतीने 5 महिन्याचे 150 कोटी रुपये जिल्ह्यामध्ये महिलांच्या खात्यावर थेट जमा झालेले आहेत. हा एक मोठा चमत्कार आहे किंवा हा एक मोठा विषय आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने होणारा. दुसरं त्याला जोडायला लागेल की एक वर्ष योजना चालली की ही योजना चालताना 360 कोटी जिल्ह्यात येतील, ती रक्कम जिल्हा नियोजन आराखड्याच्या दीडपट आहे. आणि ज्या जिल्ह्याचा विकास त्या नियोजन आराखड्यामध्ये किंवा नियोजनच्या निधीमध्ये पूर्ण होतो त्याच्यापेक्षा दीडपट पैसे थेट महिलांच्या खात्यामध्ये, थेट कुटुंबामध्ये जाणार आहेत. ही एक मोठी गोष्ट आहे. त्यामुळे महिला वर्गांचा मोठा जनाधार किंवा मोठं पाठीशी राहणं हे आमच्या तिन्ही उमेदवारांच्या मागे आहे.
खरं तर आपण हा सगळा हिशोबही मांडला. एकूणच ना सावंत साहेब, ह्या ज्या योजना आपण सांगितल्यात, आपण योजनांबद्दल बोललात म्हणून मुद्दा म्हणून माझा हा प्रश्न आहे, ज्या योजना आपण सांगितलात या योजनांबाबत देखील विरोधकांकडनं प्रचार सुरू आहे की या योजना फसव्या आहेत, या फक्त निवडणुकीपुरत्या सुरू केलेल्या योजना आहेत आणि निवडणूक झाली की या योजना बंद केल्या जातील. जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचं नेमकं याबाबतचं काय म्हणणं आहे? कारण आपण राज्यस्तरावरती देखील याबाबतच्या मिटिंग आपल्या होत असतात. नेमकं काय ठरलंय, नेमकं काय असणार आहे, बंद होणार आहेत योजना?
बिलकुल होणार नाहीत. खरं तर विरोधकांकडे आमची रचना, आमची संघटनात्मक रचना, आम्ही केलेला विकास आणि या जिल्ह्याचा केलेला कायापालट एवढं सगळं भांडवल आमच्याकडे आहे. त्यामुळे विरोधक कोणत्या तरी चुकीच्या गोष्टीचं नरेटिव्ह बाहेर पसरवत आहेत. खरं तर मोदी सरकारच्या काळामध्ये 50-60हून अनेक योजना आल्या आणि त्यातली एकही योजना गेल्या 10 वर्षामध्ये 2014 साली जनधन योजनेपासून सुरुवात जी झाली आहे ती आत्ताच्या सगळ्याच योजना घ्या तुम्ही, कोणती योजना बंद झालेली नाही. इवन कोरोना कालावधीसाठी आपण मोफत धान्य देणार होतो ते आपण एक्सटेंड करत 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 पुढेपर्यंत नेलं आणि आता तर ते 27 सालापर्यंत देण्याचं हे आहे. त्यामुळे विरोधकांचा अपप्रचार आहे आणि लोकांचा त्याच्यावर विश्वास बसणार नाही. एकीकडे विरोधक म्हणतात की योजना बंद होणार आणि त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये ते 1500 रुपयाचे 3000 करण्याचं सांगतात. त्यामुळे त्यांच्यातच आधी त्यांची द्विधा मनस्थिती आहे, या सगळ्या योजनेमुळे ते धास्तावलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा अपप्रचार करणार, कोणत्याही भगिनीच्या मनामध्ये ही योजना बंद होईल अशी शंका सुद्धा येणार नाही. दुसरा राहिला आर्थिक नियोजनाचा विषय, तर ही योजना मुळात करताना, कारण अशा पद्धतीची योजना मध्य प्रदेश असेल आणि भारतीय जनता पार्टीच्या अखत्यारीत असणारे काही राज्य आहेत तिथे अखंडपणे चालू आहे. गोव्यात तर 2012 पासून अशा प्रकारची योजना, 2006 पासून अशा प्रकारची योजना आहे. त्यामुळे ही योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही आणि त्याची सगळी आर्थिक तरतूद राज्याच्या बजेटमध्ये केलेली आहे, त्या सगळ्याचा विचार केलेला आहे.
खरं तर आता आपण एकूणच विकास, योजना, संघटनात्मक जबाबदारी या विषयावर सावंतसाहेब चर्चा केली आहे. मी आता थेट येतोय तो मतदारसंघांवर.
देवगडमध्ये आपण मगाशी बोलल्याप्रमाणे 2 टर्म आमदार नितेश राणे हे आमदार म्हणून त्या ठिकाणी त्या एकूणच भागाचं प्रतिनिधित्व करतायत विधिमंडळात. भाजपाचा बालेकिल्ला राहिलाय अगदी सुरुवातीपासून देवगड मतदारसंघ. या निवडणुकीत गाफील राहणार आहात विजयाच्या हिशोबाने की काही अगदी तळागाळात जाऊन भारतीय जनता पार्टीचं जे एकूणच नेटवर्क आहे हे नेटवर्कने काम केलं जाणार आहे, काय सांगाल?
नाही, कोणतीही निवडणूक ही प्रतिस्पर्ध्याला कमी समजणारी नसावी किंवा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमच्या कार्यप्रणालीमध्ये प्रत्येक निवडणूक मग ती छोटी असो किंवा मोठी असो ती गंभीरपणे घेतली जाते. त्यामुळे जरी आम्हाला 60,000 मताधिक्याची अपेक्षा त्या मतदारसंघामध्ये आहे तरी सुद्धा आम्ही जे काही निवडणुकीमध्ये प्रचारतंत्र राबवावं लागतं, ज्या काही गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या केलेल्या आहेत. एकतर देवगडमध्ये रचना परिपूर्ण आहे आणि आमदार आमचे असे आहेत की त्यांनी राज्याचं काही विषयामध्ये नेतृत्व करत असताना सुद्धा मतदारसंघामध्ये पूर्ण काम केलेलं आहे. मतदारसंघामध्ये हजारो कोटीचा निधी पालकमंत्री असतील, राणेसाहेब असतील यांच्या माध्यमातून आणलाय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावातला प्रत्येक कार्यकर्ता आमच्या आमदारांना माहिती आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण प्रत्येक गावामध्ये आतापर्यंत त्यांच्या 2-2 गावभेटी झालेल्या आहेत. अजूनही निवडणुकीला 10-12 दिवस शिल्लक आहेत आणि अशा याच्यावर अत्यंत चांगल्या पद्धतीच्या बैठका, त्याचं नियोजन या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. त्यामुळे आपण ती निवडणूक आता मताधिक्य वाढवण्याकडे आमचा कल आहे आणि जे काही आपल्याला 41,000 मताधिक्य लोकसभेला होतं ते आपण 60 पर्यंत नेऊन त्या ह्याच्यामधले प्रतिस्पर्धी हा विषय किंवा दुसरा विरोधी पक्ष हा विषय तिथे सक्रिय राहणार नाही अशा पद्धतीचं काम चालू आहे.
खरं तर साहेब अगदी शेजारीच कुडाळ malvan विधानसभा मतदारसंघ आहे, देवगडपासून अगदी जवळच. कुडाळ malvan विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडनं निलेश राणे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून या मतदारसंघाच्या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहता? कारण की मागील 10 वर्षाचा एकूणच विकास कामांचा बॅकलॉग आहे. वैभव नाईक एकूणच या विकास कामं करण्यामध्ये खरंच यशस्वी झालेत का? आणि एकूणच तुम्ही या मतदारसंघाच्या निवडणुकीकडे कसं पाहताय?
त्यांनी 10 वर्ष खऱ्या अर्थाने या भागाचं प्रतिनिधित्व वैभव नाईक यांनी केलं तर त्यामध्ये या मतदारसंघाचं जे काही वैभव असतं विकास कामांच्या आणि लोकांची कामं करण्यामध्ये ते खरं तर ते घालून बसलेले आहेत. त्यामुळे आता निश्चितपणे आमदार बदलला पाहिजे, नव्या उमेदीचा, नव्या दमाचा, नवीन विजन असलेला आमदार इथे असला पाहिजे, ही खरं तर लोकांचीच मागणी आहे. आणि या ह्याच्यामध्ये इथला विजय सुद्धा आमचा आम्ही मुकरर केलेला आहे किंवा आम्ही निश्चित केलेला आहे आणि तोही चांगल्या मताधिक्य आहे. याचं कारण असं आहे की ही फक्त महायुतीमधली एक तांत्रिक बाजू आहे, त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि शिवसेनेच्या वाटेला ती सीट आल्यामुळे धनुष्यबाणावर ती लढवावी लागते. अदरवाईज त्यांनी गेली 3-4 वर्ष भारतीय जनता पार्टीची ही संघटनात्मक रचना पूर्णपणे त्यांच्या ताब्यात होती, त्यांनी हाताळलेली आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली मग सेना असेल आणि राष्ट्रवादी असेल, या RPI असेल, ह्या सगळ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकीचं चोख हे केलेलं आहे. खरं तर एक साधारणतः लोकांमध्ये अशा ज्या चर्चा ज्या येतात की यापूर्वीचे जे आमदार होते, वैभव नाईक होते, ते गावागावात जातात, लोकांच्या खांद्यावर हात टाकतात, भेटतात वगैरे अशा पद्धतीचं आहे. पण मला असं वाटतं की हा काळ एकेकाळी निश्चित होता. पुष्पसेन सावंत होते आणि काही मंडळी होती, त्या त्या काळानुसार ते सगळं ठीक होतं, गावात जाणं आणि बाकी नुसत्या फक्त विकासावर होतं. पण आत्ता काळ बदललाय, नवीन जनरेशन आली, त्यांना विकासाचा कुठला तरी ठोस कार्यक्रम हवा आहे. टेक्नॉलॉजी बदलली, त्या अनुषंगाने आमदाराने काम केलं पाहिजे, आमदाराचं व्हिजन असलं पाहिजे. केवळ गावांमध्ये जाऊन तिथल्या जेवणावळीमध्ये किंवा छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये सक्रिय राहून मतदारसंघ यशस्वी करता येत नाही किंवा मतदारसंघामध्ये मोठं काम उभं करता येत नाही. आम्हाला निश्चित विश्वास आहे की आमची सगळी वरची नेते मंडळी आहेत, देवेंद्रजी आहेत, मुख्यमंत्री आहेत, अजितदादा आहेत, रवी चव्हाण साहेब आहेत, राणे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने निलेश राणे साहेब या मतदारसंघाला महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघांमध्ये टॉपच्या 5 मध्ये नेतील 5 वर्षामध्ये त्यांना, आणि म्हणून जनता त्यांना संधी देणारच आहे. तरी सुद्धा माझं आव्हान आहे की एका नव्या उमेदीच्या, नव्या विजन असलेल्या, चांगलं विजन असलेल्या माणसाच्या हाती ह्या सगळ्या मतदारसंघाची धुरा दिली पाहिजे.
बरं साहेब, खरं तर आता sawantwadi, dodamarg, vengurla विधानसभा निवडणुकीबाबत आपण बोलू. त्या ठिकाणी दीपकभाई निवडणुकीच्या रिंगणात तर आहेत, परंतु खरं तर भारतीय जनता पार्टीसमोर सर्वात मोठं आव्हान असं आहे ते म्हणजे बंडखोरांचं. कारण की ह्या जागेवरती भाजपाचा दावा होता, राजन तेली उबाठामध्ये गेले, ते तिकडनं निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. विशाल परब देखील यांनी देखील बंडखोरी केली. आपण भले दोघांवरती कारवाई केला असाल, परंतु ह्या दोघांच्या मताचा जे काही ते मतं मिळवतील याचा फटका दीपकभाईंना बसेल का, तुम्हाला काय वाटतं?
नाही, असा फटका वगैरे बसण्याची शक्यता फार कमी आहे, कारण त्या मतदारसंघामध्ये आम्ही वेगळी रणनीती व्यूहरचना सुरू केलेली आहे. आमचे सन्माननीय पालकमंत्री त्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत 4 वेळा आले आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या. खरं तर तुमचं म्हणणं बरोबर आहे की भारतीय जनता पार्टीने मोठे मोठे केलेली नेते मंडळी फक्त तिकिटासाठी दुसऱ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला किंवा एका युवा कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीने एक पदाधिकारी म्हणून एक संधी दिलेली होती, तर त्या संधीचा त्यांनी थोडासा पक्षाशी प्रतारणा केली आणि त्यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. पण हे फक्त उमेदवाराच्या बाबतीत आहे, त्याच्याबरोबर किंवा त्या सगळे जे आपले कार्यकर्ता मंडळी आहेत त्या कार्यकर्त्यांवर ह्या गोष्टीचा कुठलाही इफेक्ट होणार नाही. काल झालेल्या समन्वयाच्या किंवा इतर बैठकांमध्ये सगळे कार्यकर्ते पूर्ण आमच्या रचनेसहित त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि दुसरं असं आहे की भारतीय जनता पार्टी ही त्यागाची पार्टी आहे, समर्पणाची पार्टी आहे. जी पार्टी मोदींचं नेतृत्व मानतं, अमित शहाचं नेतृत्व मानतं, नड्डाजींचं नेतृत्व मानतं, इकडे आपण देवेंद्रजींचं नेतृत्व मानतो, ह्या सगळ्यांनी समर्पणाच्या भावनेतनं उभी केलेली ही पार्टी आहे. त्यामुळे देवेंद्रजींचं बघा, 5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेला माणूस पक्षाच्या आदेशाने उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतो, हा मोठा त्याग आहे. आणि त्याच माणसाचं नाव घेऊन जर कोण सांगत असेल किंवा कोण त्याचा प्रचार करत असेल की माझं देवेंद्रजींशी बोलणं झालं, हे झालं, किंवा त्या माणसाने सांगितलेल्या गोष्टीचं ऐकत नसेल, तर तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असूच शकत नाही. ही सगळ्या खालच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यामुळे त्या मतदारसंघात त्या सगळ्याचा काही फरक पडणार नाही. दुसरा विषय, राजन तेली ते आमचे विधानसभा प्रमुख होते, पण राजन तेलींचा विषय असा आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यप्रणालीवर खरं तर कधीच प्रेम केलं नसावं, कारण त्यांची एंट्री जी झाली ती उमेदवारीसाठी होती आणि त्यांचं एक्झिट झालं ते सुद्धा उमेदवारीसाठी होतं. त्यामुळे त्यांचं एक निश्चित असं एक त्यांचा विषय आहे की जे काही करायचं ते उमेदवारीसाठी. पण भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवलेला, त्यांना चांगली संधी दिलेली, त्यांना चांगली मदत केलेली, त्यांना चांगल्या पद्धतीने तो मतदारसंघ बांधण्याची संधी दिली होती, तर त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीशी प्रतारणा केलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कुठलाही कार्यकर्ता त्यांच्या बाजूने किंवा त्यांना मतदान करेल अशी शक्यता 0% आहे. त्यामुळे दीपकभाईचं काम आहे, त्यांचा स्वतःचा एक मतदार आहे आणि भारतीय जनता पार्टीने 31,000चं लीड त्या मतदारसंघामध्ये मिळवलेलं. तर या सगळ्याची गोळाबेरीज केली तर ते सुद्धा घासून नाही तर ठासूनच दीपकभाई विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
sawantwadi त ना सावंतसाहेब थोडंसं महाविकास आघाडीकडे पाहिलं तर आता उबाठामधनं राजन तेली निवडणुकीच्या रिंगणात आहेतच, पण त्या ठिकाणी सुद्धा अर्चना घारे या देखील अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूणच या दोन्ही उमेदवारांचा मतांचं विभाजन होईल असं तुम्हाला वाटतं का? आणि त्याचा कुठंतरी फायदा जो आहे तो महायुतीला होईल आणि दीपक भाईंना त्याचा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का? काय नेमकं मत?
नाही, त्या महाविकास आघाडीचा जो काही अंतर्गत विषय आहे त्याविषयी फार बोलण्यासारखं नाही, पण खरं तर प्रामाणिकपणे अर्चनाताई काम करत होत्या त्या मतदारसंघामध्ये, त्या हक्कदार होत्या आणि नंतर मग कोणतरी फक्त तिकिटासाठी इकडे येतो हे काही कार्यकर्त्यांना रुचणारं नव्हतं आणि त्यामुळे त्या उभे राहिल्या. त्यामुळे मतविभाजन तर 100% होणारच आहे की महिला आहेत आणि महिला वर्गाचा काही त्यांचा संपर्क जो आहे ना, त्याच्यामुळे मतांची विभागणी होईलच. आणि आमच्या प्लस बाजू अशा आहेत की दीपक भाईंची अशी खास एक वोट बँक आहे. दुसरं, सिंधुरत्न योजनेच्या अंतर्गत म्हणजे बाकीच्या तर सगळ्या राज्याबिज्याच्या योजना आहेतच, पण केवळ sindhudurg रत्नागिरीसाठी असलेल्या सिंधुरत्न योजनेच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगलं नेटवर्क खाली उभं केलेलं आहे, खूप लाभार्थी त्यांचे आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की उबाठामधली काही मंडळी सुद्धा दीपकभाईंना हे करतील. दुसरा अल्पसंख्याक समाज जो पूर्ण आहे तो सुद्धा दीपकभाईंच्या पाठीशी राहिलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीची मोठी ताकद, दीपकभाईंचा वोट शेअर, असं करून आपल्याला त्या विजयामध्ये कुठल्याही प्रकार आणि त्यांच्यात पडणारी विभागणी, त्या दोघांमध्ये होणारी विभागणी, त्यामध्ये विजयाकडे आम्ही चांगल्या ह्याने बघतोय.
शेवटचे एक दोन प्रश्न आहेत सावंत साहेब. खरं तर तिन्ही मतदारसंघाबाबत आपण बोलत असताना तुमच्या बोलण्यातनं एक गोष्ट माझ्याकडे अधोरेखित झाली की अतिशय सुंदर असं मनोमिलन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचं झालेलं चित्र आता तरी पाहायला भेटतंय. हे मनोमिलन फक्त निवडणुकीपुरतंच राहील की पुढेही राहील? संघटनात्मक दृष्ट्या काय सांगाल?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि मूळ सेनेच्या म्हणजे जी बाळासाहेबांना मानणारी सेना आहे या कार्यकर्त्यांना खरं तर अशा युतीची, गठबंधनाची सवय आहे. त्यामुळे हे आपण 2014 खूप वर्ष युती होती. फक्त जर आपण 19 ते 22 हा जर एक दुष्ट काळ थोडक्यात आपण म्हणू की वाईट काळ जर सोडला तर परत पुन्हा एकदा त्या विचारांची युती आहे. त्यामुळे ही निवडणुकीपुरती युती राहील, पण त्यानंतर प्रत्येक पक्षाला आपली संघटना वाढवण्याचा अधिकार आहे. त्यामुळे जो तो आपल्या पद्धतीने संघटना वाढेल आणि ज्यावेळी वरून आदेश येईल, राज्याची गरज असेल, देशाची गरज असेल, त्यावेळी महायुती करायची असेल तर महायुती करतील, स्वबळावर लढायचं असेल तर स्वबळावर लढतील. त्या त्या आपण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा राष्ट्रप्रथम, पक्ष 2 नंबरला आणि स्वतः 3 अशा विचाराने काम करणारा आहे. त्यामुळे स्वतःच असं स्वतःच्या ह्याच्यासाठी इगोसाठी कोणत्याही गोष्टी करत नाही. तर राष्ट्राचं हित बघितलं जातं, राज्याचं हित बघितलं जातं, पक्षाचं बघितलं जातं अस्तित्व, आणि मग आपण हे करतो. त्यामुळे त्या युती मला तर वाटतं की ही चिरकाल राहावी, अखंड राहावी.
बरं, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा एकूणच जाहीरनामा पाहिला, या निवडणुकीतला वचननामा पाहिला, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील, अजित पवारांच्या नेतृत्वाखालील हा एकूणच निवडणुकीचा जाहीरनामा पाहिला, तर या तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचाच विजय व्हावा असं तुम्हाला का वाटतं? आणि एकूणच sindhudurg जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि एकूणच सर्व मतदार यांना नेमकं या मुलाखतीच्या निमित्तानं काय आवाहन कराल?
नाही नाही, कसं आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय आणि एक असं आहे की भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा असं ॲज नसतोच. ती आपण ज्या गोष्टी करणार आहोत त्याची एक यादी असते. एक छोटासा विषय सांगतो, मागच्या कधीच्या तरी मागच्या मुलाखतीमध्ये पण आलेला बहुधा की नरेंद्र मोदी त्यावेळी पक्षाचे चिटणीस होते, प्रवक्ते होते आणि मग एकदा पत्र, आणि त्यावेळी अटलजींचं सरकार येऊन गेलेलं आणि त्या काळामध्ये एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की हे तुमच्या जाहीरनाम्यामधल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत नाही.
तर त्यावेळी त्यांनी एक उत्तर चांगलं दिलेलं की आमच्या जाहीरनाम्यामध्ये सगळ्या ज्या गोष्टी असतात ते त्या सगळ्या गोष्टी ज्या प्रमाणामध्ये जनाधार मिळतो त्या प्रमाणामध्ये पूर्ण होतात. तुम्ही एकदा आम्हाला पूर्ण जनाधार देऊन बघा, आम्ही त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करू. कालांतराने ते स्वतः PM पंतप्रधान झाले आणि त्या पहिल्यापासून आमच्या जाहीरनाम्यामध्ये असलेल्या राम मंदिर असेल, 370 कलम असेल, त्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून दाखवल्या. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामा हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा, लोकांचा पण आता त्याच्यावर विश्वास आहे की त्या वचननाम्यामध्ये दिलेल्या ज्या काही सगळ्या गोष्टी असतात त्या परिपूर्ण करण्याची जबाबदारी ही नैतिक जबाबदारी ही सगळी युतीची मंडळी घेतात. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघामध्ये जाहीरनामा सोडाच, ती पुढे होणाऱ्या गोष्टींची आहे, पण जी कामं झाली त्याच्यामुळे जनतेचं प्रेम भरपूर आहे. त्यामुळे तिन्ही सीट यायला हरकत नाही. या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून मला एक दोन गोष्टी सांगाव्या लागतील लोकांना की एकतर लोकांचे आभार मानले पाहिजेत की लोकसभेला अशाच पद्धतीचं आव्हान आम्ही समाजातल्या सगळ्याच घटकांना केलं होतं की मोदींच्या पाठीशी राहण्यासाठी, केंद्रामध्ये एक स्थिर सरकार येण्यासाठी आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या NDAला मतदान करावं, पर्यायाने या ठिकाणी नारायण राणे साहेबांना मतदान करावं. आज पुन्हा तेच आवाहन करतोय की महाराष्ट्रामध्ये एक परिवर्तनवादी सरकार, ज्यांनी 5 वर्षामध्ये राज्याचं परिवर्तन काय असतं, विकास कसा बदलतो, हे सगळं जे दाखवलं, राज्य परिवर्तनाच्या उंबरठ्यावर आणून ठेवलेलं आणि या 2.5 वर्षामध्ये ते परिवर्तनाकडे राज्य वळतंय. मग ती इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि काही गोष्टी असतील आणि समाजातल्या प्रत्येक घटकासाठी केलेलं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर सगळ्याच मतदारांनी, समाजातल्या सगळ्याच मतदारांनी महायुतीच्या पाठीशी राहिलं पाहिजे. विशेषतः समाजातले जे उच्चभ्रू लोक आहेत किंवा त्याला आपण इलाइट क्लास म्हणतो, ती लोक थोडंसं निवडणुकीकडे अनास्थेने बघतात. म्हणून आज मतदानाचा आकडा आपला 60, 65, 66 वर येतो. तर मला अशी सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला स्थिर सरकार पाहिजे असेल, तुमच्या सगळ्या विषयाला दिला जायचं असेल तर योग्य उमेदवाराला मतदान द्या. सगळ्यात आधी तुम्ही 100% मतदान करण्यासाठी बाहेर पडा. मतदान करताना आम्ही आता आमच्या जाहीरनाम्यातून असेल, आमच्या भेटीतून असेल, आमचे सगळे विषय तुमच्या समोर ठेवलेले आहेत. आमच्या सगळ्या तिन्ही उमेदवारांना महायुतीच्या भरभरून मतदान करा, अशा पद्धतीचं मी आवाहन सगळ्यांना करेन.
धन्यवाद. खरं तर या सविस्तर मुलाखतीमध्ये आपण सहभागी झालात. एकूणच sindhudurg जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघावर महायुतीचा झेंडा फडकेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे sindhudurg जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. तुर्तास या मुलाखतीमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.